नमस्कार, आपण बघत आहात शोध सत्य बातमीपत्र न्यूज, जनसामान्यांचा बुलंद आवाज. मुख्य संपादक रवी बालाजी फडणीस.
रूट मार्च काढलेला, काय नेमकं?
आज आपण आगामी गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या अनुषंगाने आज आपण कल्याण उपविभागामध्ये पूर्ण रूट मार्चचं आयोजन केलेलं होतं. या ठिकाणी आम्ही सहजानंद चौक, शिवाजीनंद चौक, शिवाजी चौक, त्यानंतर शंकरवार चौक मार्गे मार्केट प्लेस हा पूर्ण एरिया आहे, दूध नाका परिसर, पार नाका आणि आता आपण दुर्गाडी या ठिकाणी आलेलो आहोत. असा पूर्ण भागामध्ये ज्या ठिकाणी आपलं विसर्जन मिरवणूकचा मार्ग आहे, या ठिकाणी आपण आज विसर्जन रूटवरती रूट मार्च आयोजन केलेलं होतं. या ठिकाणी आमचे कल्याण उपविभागातील सर्व अधिकारी कर्मचारी, ACP कल्याण असतील, त्यांचे सगळे सिनियर PI, नंतर आमचे पोलीस स्टेशनचा स्टाफ आणि SRP platoon, असं जवळ 150पेक्षा जास्त आमचे अधिकारी कर्मचारी आज या रूट मार्चमध्ये होते. आगामी सण उत्सव जे अतिशय शांततामय मार्गामध्ये आणि कोणत्याही अप्रिय घटना न होता पार पाडावे याकरता हे रूट मार्चचं नियोजन केलेलं होतं. या ठिकाणी या माध्यमातून मी सर्व कल्याण डोंबिवलीकरांना एक आश्वासन देऊ शकतो की पोलीस विभाग हा कोणत्याही परिस्थितीत डील करण्याकरता तयार आहे. त्याच्याकरता कुणीही अफवावरती विश्वास ठेवू नका आणि आपल्यावरती काही माहिती असेल तर आपण नजीकच्या पोलीस स्टेशनच्या ठिकाणी तात्काळ देण्यात यावी आणि या पूर्ण सण शांततेमय मध्ये पार पाडण्याकरता पोलीस दल सज्ज आहे.